तर Satara Lok sabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार नरेंद्र अण्णासाहेब पाटील आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर प्राची Narendra Patil यांनी त्यांच्या मूळ गावी Satara जिल्ह्यातल्या पाटण तालुक्यातल्या मुंद्रुक कोळे इथे मतदान केलं. मतदानाआधी पत्नी प्राची पाटील यांनी Narendra Patil यांचं घरी औक्षण केलं आणि त्यानंतर या दोघांनी एकत्र मतदान केलं. मतदानानंतर Satara जिल्ह्यात मतदार परिवर्तन करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
लोकशाहीचा सगळ्यात मोठा जो स्तंभ आहे हा भारतामध्ये आहे आणि त्याला आज आम्ही स्वपत्नी आज या ठिकाणी मतदान करत असताना एवढाच विचार केला की ह्या जिल्ह्यामध्ये एक चांगले खासदार निवडून यावे, ज्या खासदारांच्या माध्यमातून, लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून सामान्य असणाऱ्या लोकांचे प्रश्न, नागरिकांचे, शेतकऱ्यांचे हे प्रश्न सुटावे आणि हा Satara आमचा सुजलाम सुफलाम व्हावा, दुष्काळमुक्त व्हावा, रोजगारासाठी नवीन उद्योगधंदे या जिल्ह्यामध्ये यावे.